नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील रहिवासी असून सामाजिक कार्य मी सतत करत असतो. सध्या राज्यामध्ये शेतकऱ्याची परिस्थिती ही अधिक बिकट झालेली आहे. शेतकऱ्यांनी ज्या पैशाने कर्ज काढून उसनवारी करून पेरलेलं आहे ते पेरलेलं उगवत नाही, उगवलेलं विकत नाही, त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होतोय. याचं मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्याला फसवणारे जे बी बियाणे विक्री करणारे, खत विक्री करणारे हे बोगस खते, बोगस बियाणे विक्री करून शेतकऱ्याची मोठी फसवणूक करत आहेत. असाच एक प्रकार तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे असून या ठिकाणी सर्वे नंबर तीनशे नव्याण्णवमध्ये बोगस खताचा कारखाना आढळून आला. त्या ठिकाणी आम्ही गेलो असता तिथे माती मिश्रित, पांढरी भुकटी मिश्रित, लाकूड मिश्रित असं मिश्रण आढळलं आणि ते खत म्हणून नामांकित कंपनीच्या पिशव्यामध्ये पॅकिंग करून विकलं जाते. त्याचा शेतकऱ्याला मोठा फटका बसतोय. यामुळे शेतकरी अधिकाधिक खोलात चाललेला आहे. विशेष बाब म्हणजे ज्या ठिकाणी हा कारखाना सुरू आहे त्या कारखान्याचा जुलै दोन हजार चोवीसमध्ये कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून चारशे गोणी जप्त केली होती. जवळपास सहा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. त्यांच्यावर तामलवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही नोंद करण्यात आला होता. परंतु तिथून तीनच महिन्याने सदरील मालकाने नवीन कंपनीच्या खत निर्मितीसाठी तामलवाडी ग्रामपंचायतीकडे नाहरकतसाठी अर्ज केला. तामलवाडी ग्रामपंचायतीने नाहरकत प्रमाणपत्र दिले, ग्रामपंचायतीचा ठराव दिला, परंतु तो खत निर्मिती ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे हे न बघताच त्यांनी तो ते नाहरकत प्रमाणपत्र दिले. नंतर आम्ही कारखान्याची चौकशी केली असता तिथे कुठल्याही प्रकारची सुरक्षा आढळली नाही. कामगारामध्ये कुठलीही सुरक्षा नाही. विशेष म्हणजे परप्रांतीय सर्व कामगार तिथे काम करतात. आणि महत्त्वाची बाब अशी आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये एका दिवसामध्ये एकोणीस लाख वृक्ष लागवड करून एक जागतिक विक्रम करण्यात आलेला आहे. परंतु या ठिकाणी एकाच दिवसामध्ये हजारो टन लाकडाचा हजारो टन लाकूड आणून या ठिकाणी कारखान्यासाठी वापरले जाते. ते लाकूड कुठून आणले जाते याची चौकशी संबंधित अधिकाऱ्यांनी करणे गरजेचे आहे. अशा या बोगस खतापासून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान आहे होत आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडत आहे. विशेष म्हणजे ही खत निर्मिती ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी लॅबोरेटरीची सोय नाही.
अ, तिथे सुरक्षा यंत्रणा नाही, कुठलीही परवानगी घेतली आहे का, ही अनेक चौकशा त्या ठिकाणी प- अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. याकरता आम्ही हा बोगस खताचा कारखाना बंद करावा यासाठी मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यांची प्रत मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, राज्याचे कृषी मंत्री कोकाटे साहेब, तसेच अ, माजी राज्यमंत्री जे शेतकऱ्यासाठी आज झटत आहेत अ, बच्चू कडू साहेब यांच्याकडे निवेदनं पाठवलेले आहेत. तसेच अ, धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर, शेतकऱ्यांचे कैवारी अ, कैलासदादा पाटील यांच्याकडेही निवेदन सादर केलेलं आहे. या सर्व प्रकारची चौकशी करून हा तामलवाडी येथे सुरू असलेला बोगस खताचा कारखाना कायमस्वरूपी बंद करावा व राज्यातील शेतकऱ्यांना एक दिलासा द्यावा अशी मी अपेक्षा करत आहे.